बेळगाव तालुक्यातील विविध भागातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून येत्या 23 ऑगस्टपूर्वी गणेशोत्सवा अगोदर रस्ते दुरुस्ती करण्यात यावी अशी जोरदार मागणी तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने सार्वजनिक बांधकाम खात्याकडे करण्यात आली. अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. मे व जून महिन्यात झालेल्या अवकाळी मुसळधार पावसामुळे बेळगाव वेंगुर्ला रस्ता, उजगाव बेकिनकेरी रस्ता, मच्छे संती बस्तवाड रस्ता, वाघवडे गावांचा मुख्य रस्ता तसेच तालुक्यातील इतर रस्त्यांची संपूर्णतः चाळण झाली आहे. या खराब रस्त्यामुळे नागरिक, विशेषतः ग्रामस्थांना अत्यंत त्रास सहन करावा लागत आहे. गणेशोत्सव तोंडावर असताना नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि वाहतुकीच्या अडचणी टाळण्यासाठी ही दुरुस्ती अत्यावश्यक आहे. येत्या 23 ऑगस्टपूर्वी या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात न केल्यास नागरिकांकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून रस्त्याच्या दुरुस्तीचे काम हाती घ्यावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष RM Chougule, माजी आमदार मनोहर किणेकर, रामचंद्र मोदगेकर, अनिल पाटील, लक्ष्मण होणगेकर, RK Patil, Narayan Savgaonkar यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपण तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं बेळगाव तालुक्यातील जे रस्ते खराब झालेले आहेत ते गणेशोत्सवाच्या आधी ते सर्व रोड रिपेरी व्हावेत या माध्यमातून ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तशा पद्धतीचं त्यांनी आश्वासनसुद्धा आम्हाला येत्या 10 दिवसामध्ये तालुक्यातील सर्व रस्ते गणेशोत्सवापूर्वी ते खड्डे आपण मोजून घेतो असं त्यांनी ह्या ठिकाणी आश्वासन केलेले आहे. त्यानंतर त्या असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टरना फोन वगैरे करून ते रस्ते मुजवावेत आणि चांगल्या प्रतीचे कामं करावे असे त्यांना त्यांनी वॉर्निंगसुद्धा दिलेली आहे आणि ते करतील. आणि याच्या आधी ह्या वर्षभरात ह्या आमच्या महत्त्वाचा रोड म्हटला तर बाची वेंगुर्ला रोड जो आहे त्या ठिकाणी मोठमोठे अपघात झालेले आहेत. त्या ठिकाणी गाडीवर जात असताना पडून जखमी झालेल्या महिला, लहान मुलं ही सगळी इन्सिडेंट ह्या गव्हर्नमेंटला माहिती झालेले आहेत. त्यांनी प्रिकॉशन म्हणून त्याला चांगलं फंड वगैरे सँक्शन केलेलं आहे, पण पावसाअभावी त्याची रिपेरी झाली त्यांचं असं उत्तर आहे. तर याच्यानंतर ते पॉट अगदी चांगल्या प्रतीच्या क्वालिटीचे आम्ही खड्डे भरून घेईन असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही 10 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. नसेल तर परत एकदा आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार असं आम्ही त्यांना त्या ठिकाणी सांगून आलेलो आहे.
तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं आम्ही आज इथं PWD executive इंजिनियरना बेळगाव तालुक्यातील सर्व रस्ते रिपेरी करण्याबाबत निवेदन देण्यासाठी आलो होतो. पर्टिक्युलरली हिंडलगा ते बाची रोड जो कंप्लीट डॅमेज झाला आहे आणि जवळजवळ एक वर्षभराच्या पूर्वीपासून आम्ही तो रोड रिपेरी करावा आणि बाचीपर्यंत चार पदरी करावा अशी मागणी करत आहोत, पण त्यामध्ये काही सुधारणा झालेली नाही आहे. मग त्या दृष्टीनं निदान पॅचवर्क तरी गणपती फेस्टिवलच्या अगोदर करा, म्हणजे लोक गणपतीची मूर्ती घेऊन जाताना अडथळे येणार नाहीत. कारण सध्या पावसाचे दिवस असल्या कारणानं खड्ड्यामध्ये पाणी भरलेलं असते आणि तो खड्डा किती आहे हे कळत नाही आणि त्यामुळं त्या खड्ड्यात गाडी गेल्यानंतरच ॲक्सिडेंट होऊ शकतात आणि त्यामुळं लोकांच्या जीविताला फार मोठी हानी पोहोचू शकते. पण दुर्दैवानं इथल्या त्या भागातले आमदार आणि इतर लोक प्रतिनिधी हे बेळगावचे बारामती करतो म्हणतात, पण बेळगावचे पूर्ण त्यांनी 12 वाजवलेले आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही. आणि अशा प्रकारे जर हे रोड गणपती फेस्टिवलच्या आत रिपेरी केले नाहीत तर मात्र आम्हाला रस्ता रोको किंवा ॲजिटेशन घ्यावं लागणार आणि त्याप्रमाणे गणपतीपर्यंत वाट बघून आम्ही त्या पुढील आंदोलनाची तयारी करत आहोत.
पण आता खड्डे मध्यंतरी भरलेले होते, त्याचा उपयोगच झाला नाही, त्याचं काय?
नाही, खड्डे मध्यंतरी भरलेले होते, त्याचा उपयोग झाला नाही, त्याला जबाबदार त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला धरतील आणि त्याप्रमाणे त्यांनी पनिशमेंट देतील. पण आत्ता जर खड्डे भरले तर ते निदान गणपती पूर्ण होईपर्यंत टिकावेत अशा प्रकारची आम्ही आशा करतो.
आणि कोणत्या रस्त्या संदर्भात मागणी करा?
आता कर्ले, बिजगर्णी, सोनोली, सोनोली ते कुद्रेमणी हा रस्तासुद्धा खराब झालेला आहे, पूर्ण खराब झालेला आहे. आणि बाकीचे रस्ते जे आहेत जॉईंट म्हणजे मच्छे वाघवडे रस्ता ते सुद्धा सांगितले. याप्रमाणे तालुक्यातले सर्व रस्ते रिपेअर करावे, म्हणजे तालुक्यातल्या सर्व खेड्यांना गणपतीचा सण हा व्यवस्थित साजरा करता यावा या दृष्टीने आम्ही निवेदन दिलेलं आहे.